नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या पॉडकास्ट चॅनल the Chetan शोमध्ये, ज्याची थीम आहे स्टोरीज ऑफ चेंज. यामध्ये आपण अशा व्यक्तींची गोष्ट करणार आहे ज्या व्यक्तींनी आपल्या मेहनतीने, आपल्या बदलत्या दृष्टिकोनाने त्यांच्या आयुष्यात बदल घडवून आणले. तर त्यासाठी आपल्या सोबत आज आपले प्रमुख पाहुणे आहेत श्री संजय गुरुजी.
नमस्कार.
नमस्कार गुरुजी, कसं वाटतंय तुम्हाला
नमस्कार. या स्टुडिओवर प्रवेश करताच बरोबर मला अत्यंत आनंदित वाटला की ह्या ठिकाणी तुम्ही एक नवीन थीम घेऊन आलात आणि या नवीन थीमवर तुम्ही एक त्यातला पहिलाच प्रश्न आपण असं केलेला आहे. पहिला एपिसोड करता तो अध्यात्मावर. एकदम आनंददायी गोष्ट वाटली की अध्यात्मावर करताना जर तुम्ही आज ह्या अध्यात्मावर करण्यास सुरुवात केली तर आज तुम्ही जे मूळ अध्यात्माचं घेतलं तर नक्कीच तुमचा हा वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही.
अध्यात्मावर? धन्यवाद गुरुजी. हा विषय घेण्यामागचं आमचं कारण हेच होतं की आमची जी सुरुवात आहे ती अध्यात्मानेच व्हावी आणि ह्यासाठी ह्या पर्टिक्युलर ही जी महत्त्वाचा जो हा विषय यावर बोलण्यासाठी आमच्यासोबत एक अनुभवी एक व्यक्तिमत्व असावं, त्यासाठी आम्ही तुम्हाला बोलवलं आहे. आणि तुम्ही आमच्या ज्या विनंतीला तुम्ही जी आवर्जून प्रतिसाद दिला त्यासाठी मी परत एकदा तुमचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
हा तुमचा पहिला एक्सपिरियन्स असेल पॉडकास्टचा.
हो, पहिला एक्सपिरियन्स.
नक्की. तुम्ही या अगोदर कधी काही संभाषण असं झालंय?
संभाषण फक्त किरकोळ केलेलं आहे.
किरकोळ केलं.
म्हणजे एखादं मला आमच्याकडे कार्यक्रम वगैरे होतो त्यावेळी मुलाखत वगैरे पत्रकार वगैरे घेतात त्यांची तेवढी.
बरोबर बरोबर. येस. तर आज आपण आता आपल्या विषयाकडे वळूया की एक तरुण म्हणून आज मी जी तरुण पिढी बघतोय तर मला असा कधी कधी प्रश्न पडतो की आपण आपल्या धर्मापासून, आपल्या संस्कृतीपासून दूर जातोय का?
बरोबर आहे, एकदम योग्य आहे. कारण आपला जो हिंदू धर्म आहे हा सर्व धर्मांमध्ये अत्यंत प्राचीन धर्म आहे आणि या प्राचीन धर्मावर आधारित इतर धर्मांनी आपल्या काही वेगळ्या वेगळ्या आपल्या थीम घेऊन त्याने त्यांच्या धर्मा विस्तार केला, वाढवला. पण हा अत्यंत प्राचीन असलेला आपला वेदांपासून असलेला हा धर्म जो आहे हिंदू धर्म, या हिंदू धर्माची जी काही मूळ व्याख्या आहे, जी संकल्पना आहे, या संकल्पनेपासून तुमच्या म्हणण्याप्रमाणे योग्य आहे की आज आपला तरुण आहे हा दूर जातो आहे.
हो,
कारण त्या ठिकाणी <clears throat> कुठेतरी संस्कार किंवा त्या ठिकाणी जे माहिती दिली गेली पाहिजे तरुणाला ती मिळत नाही आहे.
बरोबर.
बरोबर? त्यामुळे त्या तरुण त्या अध्यात्मापासून जेव्हा दूर जातो तेव्हा तो भरकटायला लागतो.
बरोबर.
आणि हा भरकटायला नको म्हणून आमची जी इच्छा आहे की आम्ही अध्यात्मावर का बरं बळ देतो आहे, की अध्यात्म जर माणसाने अध्यात्माची जर जोड ठेवली तर निश्चितच माणसाला यश हे 100% प्राप्त होतं. हे कुठून मिळतं? अध्यात्मातून. तुम्ही म्हणाल मग अध्यात्मात का मिळतं? तर तुम्ही कुठेतरी एखाद्या ठिकाणी तुमच्या मनाला स्थिर करतात. अध्यात्मात ज्यावेळी जातात त्यावेळी तुम्हाला स्थिरता येते.
बरोबर. असं एक उदाहरण म्हणून आपण जेव्हा मंदिराच्या गाभाऱ्यात जातो, गाभाऱ्यात गेल्यानंतर तुम्हाला एक वेगळाच एक ऑरा, एक अनुभव मिळायला भेटतो.
बरोबर आहे. आत्ममंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर इतकी शांतता तुम्हाला कुठेच लाभत नाही, इतकी तुम्हाला मनाला त्या ठिकाणी शांतता लाभते.
कुठेच लाभत.
कुठल्याही मंदिरात जा, हिंदू मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी शांतता जी मिळेल इतकी शांतता तुम्हाला घरातही मिळत नाही ना आणखी कुठेही मिळत नाही, आणि तुमच्या मनालाही त्या ठिकाणी शांती मिळते.
हो. बरोबर. शांत मिळते. पण आता अशा गोष्टी घडतायत की ज्यामध्ये आपण बघतोय की हिंदू धर्मातल्या ज्या काही पद्धती आहेत, काही संस्कृती आहे, ज्या आपण जुन्या कालावधीपासून फॉलो करतोय, ते पाळतोय. पण आता काही जण असे म्हणतायत, सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर पण आपल्याला अशा अनेक गोष्टी समजतात की ही एक अंधश्रद्धा आहे. उदाहरणार्थ आपण कुठे गेलो तर एवढे फुलं चढवतो किंवा दुधाने अभिषेक करतो, तर ही अंधश्रद्धा आहे. यापेक्षा तुम्ही एखाद्या जनावराला, एखाद्या माणसाला ते दूध पाजा. मग याच्या मागे एक अंधश्रद्धा आहे की हे एक विज्ञान आहे, याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
तर अंधश्रद्धा आणि विज्ञान हे दोन टोकन निर्माण झालेले आहे.
बरोबर.
प्रथमतः तुम्ही जो विषय घेतला एकदम छान आहे की तुम्ही एखाद्या देवालयात गेल्यानंतर, एखाद्या मंदिरात गेल्यानंतर सतत आपण त्या ठिकाणी बघतो की 5 लिटर दूध, 10 लिटर दूध वाहिले गेले, शंकरांची सेवा केली गेली किंवा त्या ठिकाणी अभिषेक केला गेला आहे.
हो. बरोबर.
अभिषेकचा अर्थ खूप मोठा आहे.
हो.
अभिषेक याचा अर्थ की त्या मूर्तीत प्राण आणणे
प्राण आणणे.
आणि त्या मूर्तीची जी प्राण आलेली मूर्ती आहे, प्राणप्रतिष्ठा झालेली मूर्ती आहे, तर त्या ठिकाणी त्या मूर्तीचा अभिषेक करणं म्हणजे तो दुधाने असो का गंगाजलाने असो, की तो अभिषेक करत असताना प्रत्यक्ष त्या व्यक्तीची तिथे हजेरी आहे, हे अध्यात्म समजतं. आणि अध्यात्मामध्ये आहे, हो, त्या ठिकाणी हजेरी आम्ही बघितलेली आहे. आणि
काही असं एक उदाहरण असेल तर तुम्ही सांगू शकाल असं?
हो, मी स्वतः माझं दत्त मंदिर आहे आणि त्या दत्त मंदिरामध्ये मी ज्या ज्यावेळी अभिषेक करतो त्याच्यावेळी मला जाणवतं की या ठिकाणी नक्कीच महाराज बसलेले आहेत.
अच्छा.
कोणीतरी आहे.
आहे. त्या ठिकाणी त्या मूर्तीमध्ये प्रतिष्ठापना झाल्यानंतर, आणि आपल्या धर्माचा हेतू हाच आहे की प्रतिष्ठापना झाल्यानंतर, प्रतिष्ठापना का करतात की मूर्तीत प्राण आला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
प्राण, अपान, वायू हे सगळे आपण त्या ठिकाणी मूर्तीत टाकतो. तर ज्यावेळी प्राण, अपान, वायू त्या मूर्तीमध्ये येतात त्यावेळी आपल्याला त्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली असं आपण म्हणतो, बरोबर आहे.
बरोबर.
मग मूर्तीची प्रतिष्ठापना होत असताना त्या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना झाली तर त्या मूर्तीमध्ये प्राण आहे, तर त्या प्राणामध्ये त्या आणखीन आपल्याला त्या प्राणापासून काहीतरी आपल्याला मिळवायचं आहे म्हणून आपला अभिषेक करायचा आहे.
बरोबर.
आपल्या त्या ठिकाणी दूध वाया गेलं किंवा काही वाया जात आहे असा जो संकल्पना आहे ही चुकीची आहे, त्याचा उपयोग होतोय हे 100% खरं आहे.
चुकीची आहे. बरोबर. म्हणजे आपण जी पूजा करतो, आपण आरती करतो, देवाचं ध्यान करतो, याच्या मागे काहीतरी मनोविज्ञान आहे.
मनोविज्ञान, बरोबर आहे,
मनोविज्ञान आहे. जसं आपण सायन्स आपण बघतो की काहीतरी तुम्ही प्रतिक्रिया कराल, काहीतरी क्रिया केल्यानंतर त्यावर प्रतिक्रिया येईल.
बरोबर,
जसं आपण मनापासून ह्या गोष्टी करू, आरती करू, पूजा करू, ध्यान करू, देवाचं नाव घेऊ, त्याचा परिणाम आपल्या मनावर होईल, जो की एक मनोविज्ञानाचाच भाग आहे.
मनोविज्ञान बरोबर आहे.
बरोबर.
तुम्ही ज्यावेळी आरती करत असतात, आरती करतात किंवा तुम्ही ज्यावेळी तुम्ही एखाद्या ध्यानाला बसले असतात त्या क्षणी त्यावेळी तुमच्या अवतीभोवती कितीही लोक असले तरी तुमचं लक्ष फक्त देवावर असतं.
देवावर असतो.
म्हणजे मनोविज्ञान आपलं काय सांगतं की तुम्ही जी एकाग्रता जी मिळते ती फक्त अध्यात्मातून मिळते. आणि आजकालची पिढी जी एकाग्रता सोडून दुसरीकडे फिरत राहिली, हीच एकाग्रता त्यांची भरकट होते.
बरोबर. भरकटतीये.
ही भरकटलेली पिढी ही यांना एकाग्रता खूप महत्त्वाची आहे आणि एकाग्रतासाठी ध्यान महत्त्वाचं आहे, ध्यानासाठी अध्यात्म महत्त्वाचं आहे.
भरकटतीये. बरोबर. पण गुरुजी, आता अशा काही गोष्टी पाहायला भेटतात की समजा माझ्यासारखे तरुण असतील किंवा एक वृद्ध मंडळी असेल, ते काही गोष्टीत असं होतं की एका वेळेला असं वाटतं की आपण पूर्ण आपल्यावरचे प्रयत्न, आपल्यापासून जे आपण काही ज्या गोष्टी करतोय त्या आपल्या कुठेतरी संपतात. मग आपण देवावरच अवलंबून राहतो. मग त्या देवानी जर उद्या आपल्याला काही दिलं नाही, जे आपण पूजा केली, काही केली, आपण उपवास केले, आपण एखादी गोष्ट चढवली, पण देवाकडून आपल्याला ती प्रतिक्रिया आली नाही की देव मला पावला नाही थोडक्यात.
बरोबर.
तर यात असं होतं का की माणूस स्वतःवरचा विश्वास पूर्णपणे संपवून देवावर विश्वास ठेवतो, मग हे कितपत बरं असतं?
याच्यामध्ये जसं तुम्ही विज्ञान म्हणतात तसं या ठिकाणी विज्ञानाचा संदर्भ आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही एखाद्या मंदिरात जाता, पूजा करतात, पूजा करत असताना त्या पूजेमधून जी ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा निर्माण करण्याचं कार्य आपण स्वतः करत असतो. पण ती ऊर्जा निर्माण करत असताना आपल्याला त्या ठिकाणी आपली भावना किंवा आपली ज्या भावना त्या ठिकाणी अडकली गेली पाहिजे, त्या ठिकाणी त्या देवापर्यंत आपली भावना पोचली पाहिजे, त्यावेळी ती आपल्याला ऊर्जा मिळते आणि त्या ऊर्जेतून तुमचं कार्य पुढे धकतं.
बरोबर. बरोबर.
आता काय होऊन गेलं आहे, आता मंदिरात जातात, फक्त मंदिरात जाऊन फक्त फोटो काढणं, मंदिरात जाऊन फक्त मंदिराचे फोटो काढायचे, देवीचे फोटो काढायचे, तुमचे सेल्फी काढायच्या, या सगळ्या झाल्यामुळे प्रॉब्लेम असा निर्माण झाला आहे की तुम्ही जे मंदिराची संकल्पना आहे तीच संपुष्टात आणायला लागली.
बरोबर. बरोबर. मी आता त्याच विषयाकडे येत होतो गुरुजी, की जो आत्ता बदलता जो सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, यावर आता तेच बघायला भेटतं की केदारनाथला कोणी जातंय, कोणी खाटूश्यामला जातंय, कोणी वैष्णोदेवी जातंय, कोणी गणपतीपुळ्याला जातंय. पण यामागची जी श्रद्धा आहे, श्रद्धा दिसण्या अगोदर आपल्याला त्याच्या सेल्फीज दिसतात की हे बघा मी इथं आलेलो आहे, इथं मी पोचलेलो आहे, फायनली मी इथं येऊन मी हे सगळ्या गोष्टी अनुभवल्या आहे. तर ह्या अनुभवण्यामागे जो एक आत्मा तृप्त होतो, त्यापेक्षा फोनवर मी कधी किती पटकन ती पोस्ट टाकेल आणि किती लोकं बघतील की मी ह्या ठिकाणी येऊन गेलो आहे किंवा येऊन गेले, तर याचा काय ताळमेळ असतो की सोशल मीडियाचा आणि आपला अध्यात्माचा हा विषय म्हणजे कितपत बरोबर आहे, कितपत चूक आहे?
बरोबर आहे. अध्यात्म काय म्हणतं, अध्यात्मामध्ये ध्यान योग याला खूप महत्त्व आहे.
बरोबर.
अध्यात्मामध्ये गवगवा नको आहे,
हो, सगळ्यात महत्त्वाचं.
अध्यात्मामध्ये गवागवा नको आहे. तुम्ही जो गवगवा करतात, आजची तरुण पिढी फक्त त्या ठिकाणी गेल्यानंतर ध्यान योग याच्याकडे लक्ष ठेवण्यापेक्षा मी सेल्फी केव्हा काढू, मी माझा फोटो केव्हा काढू आणि हा सोशल मीडियावर केव्हा टाकू, ब्लॉग केव्हा काढू, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आज असं म्हणायला गेलं तर पूर्वीच्या काळी केदारनाथ, वैष्णोदेवी किंवा या ठिकाणी जे जाणारे होते त्यांची संख्या तिप्पट झालेली.
ब्लॉग कधी काढू. बरोबर. हो.
का? तर त्या ठिकाणी वाहनं, त्या ठिकाणी रस्ते, त्या ठिकाणी जाण्याच्या सोयी झाल्या. मग ही संख्या तिप्पट होऊन सुद्धा लोकांचा देवाची श्रद्धा का कमी होत चालली?
बरोबर.
तर तुम्ही तुमचे स्वतःचे फक्त त्या ठिकाणी गौगा करून घेतात की तुम्ही स्वतःला तिथे फेमस करायचा प्रयत्न करतात की मी या ठिकाणी गेलो म्हणून तुम्ही स्वतःला फेमस करतात.
बरोबर. हां. हो, हो. हो.
पण फेमस न करता तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तिथलं विज्ञान, तिथली ऊर्जा आणि तिथल्या अध्यात्माचा जर विचार केला तर निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. पण तरुण पिढी काय म्हणते, आम्ही तिथं आम्हाला काहीच फायदा नाही. का? का नाही झाला? 100% होतो, 100% होतो.
बरोबर.
आमच्यासारख्यांचे अनुभव आहेत आमच्याकडे.
हो.
का नाही होणार? होईल. पण तुम्ही तिथे जाऊन तो गवगवा करू नका. तुम्ही त्या ठिकाणी ध्यान, योग, काहीतरी संकल्पना तुमच्या मनात असू द्या.
पण आता ह्या गोष्टी तुम्ही सांगितल्या त्या बरोबर आहे, पण वाढत्या ही ट्रॅफिकिंग आहे, एक हे जाळं आहे, सोशल मीडिया एक जाळं झालं आहे.
बरोबर आहे.
त्या जाळ्यात आमची जी पिढी आहे, तरुण पिढी असेल किंवा आमच्या अगोदरची 10 वर्षाची जी पिढी असेल, ते पूर्णपणे अडकलेले आहे. आता आपण बघतोय त्याचा पूर्णपणे मला तरी वाटतं की जी पॅरेंटिंग होते, जे मुलं आई-वडिलांकडून जे मुलांना संस्कार होत आहेत, याचा खूप मोठा वाटा आहे. कारण मुलगा जेव्हा लहानपणी रडतो, आई त्याला मोबाईल देऊन टाकते. काही वडील असतील, धर बाळा मला काम करू दे, तू मोबाईल घे, बरोबर आहे की नाही? मग याचं ते कुठेतरी मी मानतो की ह्या गोष्टीला, ह्या काही आपल्या ज्या अपब्रिंगिंग आहे, जी पॅरेंटहूड आहे, हे पण थोडंसं त्याला ढवळतं आहे किंवा त्याला अडथळा आणतंय.
100%.
बरोबर.
100% तुमच्या मताशी मी सहमत आहे. काय होतं आहे, ज्यावेळी आमची पिढी म्हणजे आजच्या 20 वर्षापूर्वीची, 20-25 वर्षाची पिढी जी आहे, ह्या पिढीला साधे रेडिओ देखील माहिती नव्हते.
बरोबर.
त्यावेळी आम्ही फक्त आईचा पदर धरून आईच्या मागे मागे फिरायचो. आईला कंटाळा नाही यायचा मुलांना.
हो.
आईला मुलांचा कंटाळा नाही यायचा.
हो.
आज मुलगा थोडा जरी आईला सांगायला गेला की आई मला हे दे, आई मला हे दे, तर आईला कंटाळा येतो.
कंटाळा.
का? तर आई स्वतः त्या सोशल मीडियामध्ये गुंतून गेलेली आहे, पप्पा स्वतः सोशल मीडियामध्ये गुंतून गेलेले आहेत, कामामध्ये गुंतले आहेत. त्याच्यामुळे त्यांना त्यांचा त्या मुलांचा ऐकण्याची इच्छा नाही राहिली, तर त्यांना त्यांचं तोंड बंद करण्यासाठी त्यांच्या हातात मोबाईल ठेवतात.
बरोबर.
परंतु हे कितपत योग्य आहे याचा जर विचार केला तर मोबाईल संस्कृती वाढते या कारणामुळे आणि आईवडिलांपासून मुलं देखील दूर जातात.
दूर जात आहेत. हो, शेअर करत नाहीये.
याचा तुम्हाला अनुभव पण आईवडिलांपासून मुलं देखील दूर जात आहेत. आज मुलगा आईच्या जवळजवळ फिरणारा मुलगा आईपासून 10 फूट अंतरावर राहायला लागला.
हो.
उद्या उठून तो मुलगा मोठा झाल्यावर आईपासून कायमचा दूर होऊन जातो.
बरोबर.
यात दोष कोणाचा? हा पालकांचा दोष.
हा पालकांचा दोष.
याला मी पालकांचा पूर्णपणे दोष म्हणेन. आणि पालकांनी आपल्या मुलांना आपलंसं करून घेण्याची जी संकल्पना आहे आमच्या पिढीपर्यंत होती, ती संपुष्टात आणायला लागले.
बरोबर. याच्यामुळेच आपण अध्यात्मापासून दूर जातोय, कारण ते संस्कारच होत नाहीये.
बरोबर, संस्कार होत नाही.
गुरुजी, माझा पुढचा प्रश्न मला असा विचारायचा आहे की हिंदू संस्कृती जी आहे, जो सनातन धर्म आहे, सध्या सोशल मीडियावर आपण तेच ऐकतो, सनातन धर्म, सनातन धर्म, तो कितपत अत्याधुनिक आहे?
सनातन धर्म.
कारण आता एक्झाम्पल सांगतो, आपण बोटात कॉपर रिंग टाकतो, आपण पितळाची रिंग घालतो, त्याच्याने काय म्हणतात उष्णता कमी होते, बरोबर? किंवा आपला सनातन धर्म सांगतो की सूर्यास्ताच्या अगोदर उठा, सूर्यास्तानंतर लगेच झोपा. मग ह्या गोष्टीचं कुठे एक काय?
बरोबर आहे, अगदी बरोबर. तरुण पिढीला त्या गोष्टी खूप हसनावर येतात तरुण पिढी.
हो.
कारण काय माहिती का, ज्या ज्यावेळी तुम्ही विज्ञान सांगताय या ठिकाणी, आम्ही जे सांगतोय किंवा पूर्वीचे अध्यात्म जे सांगताय की लवकर उठा, लवकर झोपा, याच्यामागे विज्ञान आहे. आज तुम्ही जो माणूस लवकर उठतो त्या माणसाला अनेक व्याधीपासून दुरावा होतो, त्याला डायबिटीस.
बरोबर.
आणि आज तुमच्यासारख्या तरुण मुलांना इतक्या कमी वयात व्याधी लागल्या, याचं कारण का, तर तुम्ही अत्यंत उशिरा झोपायचं, 2-2 वाजता झोपायचं आणि सकाळी 8-8 वाजता उठायचं.
हो. उठायचं.
तुम्ही सूर्योदयाचा अनुभवच तुम्ही घेऊ शकत नाही.
हो.
आज आपल्याला सूर्याचा जो अनुभव, सूर्योदयाचा अनुभव घेतल्यानंतर सूर्यापासून जी काही आपल्याला मिळणारी ऊर्जा आहे, जी काही किरणं आपल्या शरीरावर पडायला पाहिजे, ती पडत नाही.
आमची पिढी डायरेक्ट उन्हातच बाहेर पडते.
आणि तुम्ही उन्हात बाहेर पडल्यामुळे तुम्ही उन्हातच राहता.
उन्हातच राहतो. कवळं ऊन कोणाला माहीतच नाही.
हां, आजच्या पूर्वीच्या काळी बेरीबेरी नावाचा रोग होता, तर तो बेरीबेरी नावाचा रोग कोवळ्या उन्हात बसल्याने जात होता.
हो.
का का जात होता?
जात होता.
तर त्या उन्हामध्ये जी ऊर्जा आहे, ती शक्ती आहे, ती शक्ती त्या ठिकाणी तुम्ही आता घेऊ शकत नाही, तुम्हाला ती शक्ती मिळत नाही आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या पिढीला आजारपण अधिकाधिक वाढलेलं आहे.
बरोबर. म्हणजे आपला हिंदू धर्म हा आधीपासून अत्याधुनिक आहे, हे मान्य करायला काहीच हरकत नाही.
हो, हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही.
बरोबर.
हो हो.
आता एक प्रश्न असा पडतो गुरुजी मला की कधी कधी आपण असं म्हणतो आपण की कर्माची फळे, उदाहरणार्थ की तुम्ही जसे कर्म कराल तसं तुम्ही फळ, तुम्हाला ते फळ मिळेल.
बरोबर.
मग आत्ताची जी परिस्थिती चालली आहे, जे पूर येत आहेत, जे खूप आता मराठवाड्यात झालं, विदर्भात झालं, मग हे कुठे आपल्या कर्माचे फळ आहेत.
हो हो हो.
पण आता सध्या तरी कर्माचे फळं हे आधी कसं व्हायचं की मागच्या जन्मातली कर्माची फळे तुम्हाला पुढच्या जन्मात भेटायची, पण आत्ता ह्या जन्मातली कर्माची फळे तुम्हाला ह्याच जन्मात भोगायला लागतात. मग हे आणि अध्यात्म आणि जे आपले अध्यात्मातून आपल्याला जे मेसेज येत आहेत, जे विचार आपण वाचले की कर्माची फळं किंवा त्याचं मिळणारं फळ याचं काय असतं, काय म्हणजे कुठे हे जुळतं?
बरं बरं. कर्माची फळं म्हणजे तुम्ही केलेल्या कर्तव्याची तुम्हाला परत मिळायला परतफेड.
बरोबर.
कर्माची फळं म्हणजे तुम्ही जे काही काम करताय, जे काही कष्ट करताय, जे काही कर्तव्य करताय, त्याची तुम्हाला परतफेड. मग या ठिकाणी पूर्वीच्याकडे असं म्हटलं गेलं की तुम्ही पाप पुण्य ह्या ज्या गोष्टी अध्यात्माने सांगून दिलेल्या आहेत, याचं कारण असं आहे की तुम्ही ज्या ज्यावेळी योग्य कर्म कराल, योग्य कर्म म्हणजे असं नाही की सगळेच योग्य कर्म करतात.
हां. बरोबर.
आता मी पूजा करतो, हे योग्य कर्म आहे.
हो.
मी पूजा करतो याचं माझं उत्पन्न आहे, मान्य आहे, पण त्या ठिकाणी त्या उत्पन्नाबरोबर मला मी पूजा सांगताना देवाचा पण माझ्या तोंडून उच्चार होतोय.
हो. हो.
म्हणजे मला तुमच्याकडून मिळणाऱ्या उत्पन्नाबरोबर मला पण पुण्य त्या ठिकाणी लाभतंय.
म्हणजे देव म्हणजे फक्त मूर्ती नव्हे, ती एक ऊर्जा आहे.
बरोबर आहे? नाही नाही, देव म्हणजे ऊर्जा आहे.
एक ऊर्जा आहे.
आणि हे विज्ञानाने पण मान्य केलं आहे.
हो,
हे विज्ञानानेही मान्य केले की देव म्हणजे ऊर्जा आहे.
बरोबर.
आणि ही ऊर्जा तुम्हाला जर मिळत नाही आहे, ही ऊर्जा तुम्हाला मिळत नाही आहे म्हणून तुम्हाला मिळणारं रिटर्न हे प्रॉम्प्ट मिळतं आहे आजच्या घडीला. म्हणून तुम्ही म्हणता जी कर्माची फळं तात्काळ भोगावं लागत आहेत, ती कर्माची फळं नाही आहे. तुमची जी चुकीची राहणीमान आहे, शैली आहे, याच्यामुळे तुम्हाला त्याचा तात्काळ रिटर्न मिळतं आहे तुमच्या भाषेत.
बरोबर. गुरुजी, आता पुढचा जो प्रश्न आहे तो एक आपल्या दैनंदिन जीवनातलाच प्रश्न आहे. आपण जे उपवास करतो किंवा आपण जे पथ्य पाळतो, की तुम्ही काही अध्यात्म वाचत असाल, काही कुराण काही आपलं कोणता पण एखादा धर्मग्रंथ वाचत असाल, गीता काही असो, तो कुराण असो, बायबल असो किंवा आपली भगवद्गीता का असो, मग याच्यात आपण एक काहीतरी एक गोष्टींचे पालन करतो.
धर्मग्रंथ, बरोबर आहे, गीता, बायबल, गीता काय जे असेल, काही असो, कुठलाही धर्मग्रंथ काही असो, काही असो, बरोबर आहे,
मग ह्या गोष्टी त्या Adhyatma, त्या पर्टिक्युलर अध्यात्माशीच रिलेटेड असतात की त्याच्यातून काहीतरी आपल्याला एक डिसिप्लिन येतं, काही वळण लागतं शरीराला, असं पण काही आहे?
बरोबर आहे. काय आहे, आपण ज्या ज्यावेळी एखाद्या नवरात्र, आता जस्ट नवरात्रच गेलं, जास्त लांब जायची गरज नाही.
नवरात्र हो.
आपण नवरात्रामध्ये घरोघरी उपवास करतात, प्रत्येकजण घरोघरी उपवास करतो.
हो.
का लावून दिले?
बरोबर.
अध्यात्माने उपवास का लावले आहेत? की त्या ठिकाणी त्यावेळी ही जी नवरात्राची पिरियड असतो, ह्या नवरात्राच्या वेळेला पचन हे अत्यंत कमी प्रमाणात होत असतं.
बरोबर.
हा पिरियड असतो सप्टेंबर ऑक्टोबरचा पिरियड. हा वैज्ञानिकांनी विचार केला तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पूर्वी पाऊस संपून हिवाळा लागत होता.
हो.
ऋतुबदलामुळे, ऋतुबदलाच्या सीझनला नवरात्र येत असल्यामुळे
हो. त्या अन्नपदार्थांमध्ये सुद्धा बदल घडतात.
अन्न नाही, त्यामुळे काय झालं, अन्नपदार्थामध्ये बदल होतोच होतो.
हो.
परंतु तुम्हाला दोन ऋतूंमध्ये ज्यावेळी तुम्ही येतात, माणूस दोन ऋतूंच्या कचाट्यात सापडतो, त्यावेळी त्याला त्याच्या प्रकृतीला मानवेल असंच त्याने खाल्लं पाहिजे.
बरोबर.
आणि हे अध्यात्माने सांगितलं आहे की तुम्ही उपवास का करा, की तुम्हाला एक दिवस तुम्ही लंघन केल्याने तुमच्या शरीरात तुम्ही जे काही सतत वारंवार आपण खात राहतो,
बरोबर. ती सवय लागलेली आहे, तिथे कुठेतरी ब्रेक भेटतोय.
हां, तर तो ब्रेक भेटतो आणि आपल्या शरीराला, आपल्या पोटाला विश्रांती मिळाली पाहिजे. ही विश्रांती का, तर ही तुम्हाला शारीरिक गरज आहे आणि ही गरज आजचा तरुण ओळखत नाही.
हो. बरं. नाही, आता ते तर विषयच येत नाही आमचा.
आपला ती तरुण गरज ओळखत नाही, कारण त्याची पण मजबुरी आहे, कारण त्यालाही कुठेतरी तो कुठेतरी बाहेर गेलेला असतो, त्याला खावंच लागतं, जे तो पण तो त्याचा विषय.
तो पण अडकलेला आहे कोणतरी. हो.
मग अध्यात्म या ठिकाणी काय सांगतं की अध्यात्म सांगतं की तुम्ही तुमची जी गरज आहे ती ओळखून त्याप्रमाणे त्या त्या सीझनप्रमाणे तुम्हाला वागलं पाहिजे.
बरोबर.
म्हणून अध्यात्माने सांगून गेले आहे की व्रत, उपवास, वैकल्य का करायचे, त्याचं कारण महत्त्वाचं आहे.
हो, ह्या गोष्टी महत्त्वाच्या. अच्छा, बरोबर आहे. मग अजून तुम्ही काय सांगू शकाल की सगळ्यात महत्त्वाची जी तरुण पिढी आहे, आजचा एपिसोड जो आहे तो 40% ही तरुण पिढी बघणार आहे, पण ही तरुण पिढी जी आहे ती कुठेतरी भरकटते आहे. म्हणजे आमच्याहून आम्ही सांगतोय, आम्ही प्रयत्न करतो, आम्ही सोमवारी महाकालेश्वर किंवा शंकराच्या मंदिरात जाऊ किंवा मंगळवारी गणपती मंदिरात जाऊ, शुक्रवार असेल एखाद्या देवी मंदिरात जाऊ, पण जी आस्था, जी भावना असली पाहिजे ते आमच्या जे धावपळीचं जीवन आहे यात आमच्याकडून त्या गोष्टी होत नाही. याचा ताळमेळ कसा बसवायचा किंवा काय गोष्टी फॉलो करायच्या, काय नाही करायच्या?
बरोबर आहे. याच्यामध्ये असं आहे, तुमचं जीवन हे अत्यंत धावतं जीवन झालं आहे. आमच्या वेळेस आम्हाला थोडा तरी रिलॅक्स होता. अत्यंत धावत्या जीवनामुळे तुम्हाला धावपळ केल्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर.
आणि त्यामुळे तुम्ही ह्या जीवनामध्ये कुठेतरी तुमचा समतोल तुम्ही साधावा, ह्यासाठी तुम्हाला ज्या ज्या वेळी योग्य वेळ मिळेल की आपल्याला आता संध्याकाळी मिळाली, सकाळी मिळाली किंवा दुपारी मिळाली, मला एक 5 मिनटं स्वतःसाठी वेळ काढा.
साधावा. बरोबर.
तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा. तो स्वतःसाठीचा काढलेला वेळ त्यावेळी तुम्ही मंदिरात जा किंवा त्यावेळी काहीतरी अध्यात्माचा विचार करा.
Self realisation.
Self realisation.
बरोबर.
तुम्ही आजकाल स्वतःसाठी 5 मिनटं पण कोणी देत नाही आहे आणि ते देत नाही म्हणून अनेक प्रकारच्या व्याधी वाढून गेलेल्या आहेत.
नाही देत. हो.
तुम्ही बघा, तुम्ही स्वतः विचार करा, 5-10 मिनटं सकाळी उठा, लवकर उठा आणि 10 मिनटं स्वतः मी काय आहे,
बरोबर. हे स्वतःला प्रश्न विचारा.
मी काय आहे, मी काय खातोय, मी चुकीचं खातोय का मी योग्य खातोय, मी धावपळ करतोय योग्य आहे का, मी मान्य आहे मला आजकाल धावपळ ही माझी आवश्यक गरज आहे, पण त्या ठिकाणी मी ते करता करता माझ्या शरीराची योग्यरित्या हे करतोय का, पालन करतोय का, शरीराला काय काय लागतं याचा विचार केला आहे का कधी?
बरोबर.
नाही.
बरोबर.
बरोबर आहे.
हो.
आणि मग त्यामुळे काय होऊन झालं, ही पिढी भरकटलेली अशा अवस्थेत निघून राहिली. या पिढीला वळण देण्याची गरज आहे ती अध्यात्माकडून.
अध्यात्माशिवाय काही पर्याय नाही.
त्याला एकच इलाज आहे, मी अध्यात्म.
अध्यात्म.
हा अध्यात्माचा ज्यावेळी तुम्ही सहारा घ्याल, ही पिढी घेईल, त्यावेळी त्यांना निश्चितच त्याचा अधिकाधिक फायदा होईल, 100% फायदा होईल असं मी म्हणतो. तर हा त्यांना फायदा होईल आणि त्यांचं जीवनमान सुधारण्याला निश्चितच मदत होईल.
बरोबर. बरोबर. गुरुजी, आपण अध्यात्मावर बरंचसं बोललो, कमी वेळ होता आपल्याकडे, तुमच्या काही तडजोडीमुळे आपल्याकडे जो वेळ आला त्या वेळात आपण जो अध्यात्म ह्या विषयावर बोललो त्यामध्ये तुम्ही आम्हाला खूप मोठं मार्गदर्शन केलं कमी वेळात, ज्या की एक तरुण पिढीला एक आम्हाला समजण्यासाठी आमच्या आमच्या लेवलचे किंवा आमच्या दर्जाचे वाक्य जर आम्हाला भेटले, आम्हाला त्या गोष्टी लवकर समजतात. तर तुम्ही ह्या कमी वेळात या अध्यात्मावर आम्हाला जेवढं पण मार्गदर्शन केलं, ज्या आपण गप्पा मारल्या ह्या खूप सुंदर होत्या. यासाठी मी तुमचं परत एकदा आभार मानतो की तुम्ही आम्हाला एवढं मार्गदर्शन केलं, वेळ काढून ह्या गोष्टींवर आपण चर्चा झाली.
धन्यवाद.
तर नक्कीच ह्या विषयाची कुठेतरी कोणापर्यंत तरी हा विषय पोचून त्याच्या जीवनात एक 20% जरी बदल घडला तरी आपल्या ह्या चर्चेचं किंवा ह्या पॉडकास्ट ह्या एपिसोडचं सार्थ झालं असं मी मानेल.
बरोबर, योग्य आहे, एकदम योग्य आहे.
बरोबर, ओके. तर परत एकदा तुमच्या मनापासून आभार की तुम्ही आले, तुम्ही पॉडकास्टला सहमती दिली.
धन्यवाद. मी परत तुमच्यानंतर मी तुमचे धन्यवाद मानतो की मला एक तुम्ही कुठेतरी उभं राहून मला या अध्यात्माबद्दल बोलण्याची संधी दिली
बरोबर.
आणि ही संधी माझ्या तरुण वर्गापर्यंत पोहोचणार आहे ह्याचा मला सगळ्यात मोठा आनंद आणि अभिमान आहे.
हां, thank you. तर मित्रांनो, असा होता आपला आजचा एपिसोड. हा एपिसोड एक नुसता एपिसोड नसून एक महत्त्वपूर्ण दिशा देणारं जे आपले जे संस्कार आहेत, एक अध्यात्म आहे जो आपण सनातन धर्म म्हणतो, ह्या गोष्टीत आपण कुठेतरी आता आपल्या दैनंदिन जीवनातून कुठेतरी आपण विरळीत होत चाललेलो आहे, कुठेतरी विसरत चाललो आहे ह्या गोष्टी. तर जे KulkarniGuruji आज आपल्यासोबत होते त्यांनी आपल्याला छानपणे अध्यात्म आणि आपलं दैनंदिन जीवन ह्या दोन्ही गोष्टी कशा बॅलन्स करायच्या, अध्यात्म म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी छान शब्दात आपल्याला आज सांगितलेल्या आहेत. मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल. जर आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, कमेंट करा, subscribe करा, जेणेकरून आमचे पुढचा जो एपिसोड आहे, पुढचे जे अपडेट्स आहेत तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशनमध्ये येतील. तोपर्यंत मी Chetan Thakare, the Chetan show, stories of change, co powered by Nashik phone care, तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या आपल्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत गुड बाय.